नाही, सगळ्यांना आवडणारी डिश म्हणजे चिकन दम बिर्याणी. त्याच्यासाठीच आपण आज हा बनवतोय शाही चिकन दम बिर्याणीचा मसाला. अगदी ही डिश सर्वांना आवडते, त्यासाठीचा हा शाही मसाला आपण बघूया. तर चला किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. धने घेतलेले आहे 2 चमचे म्हणजे 10 ते 11 ग्राम. त्यानंतर काळी मिरी 2 चमचे 10 ते 12 ग्राम भरलेले आहे. त्यानंतर दालचिनी 2 चमचे 12 ग्राम भरलेले आहे. त्यानंतर छोटी विलायची 10 ग्राम आणि त्यानंतर आपण घेतलेले आहे आणखी जावित्री 5 ग्राम, कारण स्ट्रॉंग असते. स्टारफूल घेतलेला आहे 2 चमचे म्हणजे 12 ग्राम. त्यानंतर लवंग आपण घेतलेले आहे 10 ग्राम म्हणजे 2 चमचे आणि काळे जिरे घेतलेले आहे 10 ग्राम 2 चमचे आणि रोजचे आपले जिरे घेतलेले आहे 2 चमचे मोठे 20 ग्राम आणि 8 ते 10 मोठी मसाला वेलची, 2 चमचे बडीशेप. जायफळ घातलं अगदी ऑप्शनल आहे, मी इथे अर्ध घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्राय आलूबुखार घ्यायचा आहे, हे खूप महत्त्वाचा पदार्थ आहे. स्लो गॅसवर भांडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये सर्वात आधी दालचिनी, मसाला वेलची आणि स्टारफूल आपल्याला छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 2-3 मिनटं आपल्याला इथे लागेल. तर आता हे भाजून झालेलं आहे, एका साईडला काढून ठेवूया. आणि त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला छोटी वेलची, लवंग, मिरे हे तिन्ही एकत्र घातलेले आहे, तेही छान असं सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेऊया स्लो गॅसवर, मंद गॅसवर. आणि ते पण आपण भाजल्यानंतर एका साईडला काढून ठेवूया. त्याच पॅनमध्ये आपण आता दोन्ही जिरे घातलेले आहे आणि बडीशेप घातलेले आहे. गॅस आपला स्लो आहे, ही पण आपण छान असा सुगंध येईपर्यंत भाजून घेऊया. हे मी सगळं मुद्दाम वेगवेगळं भाजलेलं आहे, कारण काही छोटं मोठं आहे त्यामुळे. आणि त्याचमध्ये आपण जावित्री पण इथे घातलेले आहे, 5 ग्राम घेतलेले आहे, कारण ही स्ट्रॉंग असते. आता हे छानपैकी भाजलेलं आहे, काढून ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे घातलेलं आहे तेजपत्र, तेही आपण कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. तेजपत्र काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण धने घातलेले आहे, धने पण आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे, मस्तपैकी सुगंध येईपर्यंत याला पण आपण भाजून घेऊया. आता हे पण आपले भाजून झालेले आहे. हे सर्व मसाले भाजल्यानंतर मी वेगवेगळे ठेवलेले होते. आता हे थंड झालेले आहे आणि आता हे आपल्याला सर्व एकत्र मिक्सरला आपण जाडसर वाटून घ्यायचे आहे. खूप फाईन पावडर करायची नाही, आवडत असेल तर करायची, किंवा हे जी बिर्याणीची पावडर ही जाडसरच असते. तर आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये मी हे सर्व मसाले एकत्र करून काढून घेते आहे मिक्सरला. मी जाडसर पावडर ठेवणार आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही फाईन पावडर केली तरीही चालेल. आता हे मिक्सरला आपण काढूया.
तर हे बघा, ही अशी आपली जाडसर आपण पावडर तयार केलेली आहे, मसाला पावडर. रंगही सुंदर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. अजून आपल्याला अर्धा मसाला बाकी आहे. तर आता हा मसाला आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढला आणि त्याच्यामध्ये आपण इथे 2 चमचे कलर मिरची टाकलेली आहे, काश्मीरी लाल मिरची किंवा बॅडगी मिरची, आणि 1 चमचा हळद. आणि इथे केवडा जल इथे घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला सुगंध छान येतो. हे आपण इथे टाकूया अर्धा ते पाऊण चमचा. हा छोटा चमचा आहे आपला पोहे खायचा, तो इथे मी घातलेला आहे. तरी आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला किती स्ट्रॉंग किंवा कमी पाहिजे तसं घालू शकतो. आणि हे आहे केवडा जल किंवा केवडा वॉटर, हे आपल्याला 1-2 चमचे घालायचं आहे. मी इथे हे 2 चमचे घातलेले आहे. आणि आता हे सर्व आपण ह्या मसाल्याला चांगलं मिक्स करून घेऊया.
केवडा इसेन्स आणि केवडा जल.
आपण मिक्स केल्यानंतर पुन्हा त्याला मिक्सरला आपण काढून घेतलेला आहे. आता हा आपला मसाला रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. आता इथे आपल्याला एक खास पदार्थ टाकायचा आहे. तर तो खास पदार्थ म्हणजे हे ड्राय आलू बुखार. कोणत्याही मसाल्याच्या दुकानामध्ये तुम्हाला सहज मिळेल. हे मी 50 ते 60 ग्राम इथे घातलेलं आहे आजच्या मसाल्याच्या प्रमाणे. आता हे आपण चांगले मिक्स करून या, म्हणजे हे जरूर घालावे, मसाल्याला खूप छान टेस्ट येते. हे ड्राय आलू बुखार आपण छान मिक्स केलेलं आहे. त्यानंतर छोटी वेलची, मिरे, लवंग आणि स्टारफूल हे सर्व आपण एक एक चमचा घातलेला आहे आणि दालचिनी 1 चमचा घातलेले आहे आणि 5-6 तेजपत्र इथे घालायचे आहे. पूर्ण खडा मसाला पुन्हा आपण घातलेला आहे. तर इथे आपलं हे ड्राय आलू बुखार आणि सर्व खडा मसाला घातलेला आहे, मस्तपैकी मिक्स झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, जेव्हा आपण रेडीमेड मसाला आणतो चिकन बिर्याणीसाठी तर त्याचाही कलर असाच असतो. तर मी इथे तिखट ॲड केलेले नाही, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ज्यावेळेस आपल्याला बिर्याणी करायची त्यावेळेस आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये रोजचं तिखट आपण इथे घालू शकतो. तर ह्या मसाल्याचं प्रमाण आपल्याला किती वापरायचं, तर 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ असेल तर त्याच्यासाठी आपण 2 ते 3 चमचे हा मसाला वापरू शकतो किंवा आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व मसाल्याचं प्रमाण दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.